छत्रपती उदयनराजे भोसले यांची कोयना धरणग्रस्तांना भेट. दोन दिवसात प्रश्न न सोडवल्यास महाराष्ट्राची वीज कापू. कोयनानगर येथे सुरू असलेल्या श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने घेण्यात आलेल्या धरणग्रस्तांच्या बेमुदत आंदोलनास छत्रपती उदयनराजे भोसले यांनी भेट देऊन संवाद साधला.
बोलताना सुद्धा या विषयावर वेदना होतात. वेदना का होतात? तर आपल्या सगळ्यांचं मनोगत जे चैतन्यांनी त्याच्या मनोगतातनं व्यक्त केलं, वेदना होणार नाही तर काय होणार? आज साठ वर्ष झाली. किती? साठ, म्हणजे सात तप झाले. तेवढं माझं वय पण नाही. त्यावेळेसचे जे तरुण होते आज ते वयस्कर झाले, काय आपल्यात नाही नसतील सुद्धा. पण अनेकदा हा प्रश्न भारत पटणकर साहेब असतील किंवा ज्यावेळेस मी कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष होतो त्यावेळेस एक विचार माझ्या मनात आला की जर आपण पाणी अडवलं तरच भविष्यकाळात लोकांना लोकांची प्रगती होणार. हे होत असताना आपल्यासारखे अनेक लोक यांचं लहानपण तुमचं त्या परिसरात गेलं, त्या परिसरात गेल्यानंतर तिथं तुमचं कुलदैवत, यात्रा, हे सगळं सगळं आज जेवढे जेवढे धरणं झाले त्या सर्व धरणातल्या धरणग्रस्त लोकांचा फार मोठा, आपल्या तुमच्या सगळ्यांचा फार मोठा त्याग आहे. अहो आज तुम्ही त्यावेळेस कदाचित कधी कधी मला असं वाटतं की थोडंसं अगोदर जन्माला आलं असतं तर हा प्रश्न मागं सुटला असता. कारण की कारण त्यावेळेस जे कोण जे म्हणजे राज्यकर्ते होते त्या लोकांनी थोडासा बोध घ्यायला पाहिजे होता.
पंचनामा न्यूजसाठी नितेश गायकवाड.